एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय चंद्रपूर अंतर्गत आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मिशन शिखर उपक्रम राबवला जात आहे. या उपक्रमाअंतर्गत आदिवासी विद्यार्थ्यांना जे डबल ई आणि नीट, सी ई टी या विविध परीक्षांचे मोफत मार्गदर्शन प्रशिक्षक आणि शिक्षक यांच्या मदतीने दिले जाते. दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला जे ई ई ॲडव्हान्स परीक्षेचा निकाल जाहीर झाला. त्यामध्ये मिशन शिखरमधील पाच आदिवासी विद्यार्थी पात्र झाले आहेत. यात सुनीता शामराव मेश्राम, प्रतिका जंगू करपाते, आदिती उमेश जुमनाके, अर्जुन विजू वेलादी आणि गौरव चित्तरंजन अशी पात्र विद्यार्थ्यांची नावे आहेत. हे सर्व विद्यार्थी चंद्रपूर जिल्ह्यातील असून आदिवासी समाजाचे आहेत. तसेच हे विद्यार्थी Eklavya model residential public school, Devada येथे शिकत आहेत. सर्व पात्र विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना प्रकल्प कार्यालयात आमंत्रित करून त्यांना भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार केला.